आरोप जे झालेले आहेत त्या आरोपामध्ये तथ्य नाही आहे.
8 तास चौकशी झालेली आहे.
बोलतो. आज ईडीकडनं मला समन्स करण्यात आलं होतं. गेल्या वेळेला पण करण्यात आलं होतं, पण गेल्या वेळेला काही कारणास्तव मी येऊ शकलो नव्हतो आणि तसं मी ईडीला पत्र पाठवलं होतं. आज समन्स केलं होतं, आज मी आलो. आज त्यांनी विचारलेल्या प्रत्येक प्रश्नांची उत्तरं दिली, त्यांनी मागितलेली कागदपत्र मी जमा केलेली आहेत. तर मला असं वाटतं की अधिकाऱ्यांचं समाधान झालं असेल, एवढंच मी सांगू इच्छितो.
पुन्हा बोलवलंय का तुम्हाला? पुढची काही तारीख दिलेली आहे का?
अजून तरी काही तारीख दिलेली नाही, पण जरूरत पडली तर नक्की ते बोलवतील आणि नक्की त्यांना मी मदत करीन त्या ह्याच्यात.
जे आरोप केले त्याच्यामध्ये किती तथ्य आहे? ईडीकडून जी प्रश्न त्यावरून काय सांगण्यात आलं? जी जी आरोप केले त्यामध्ये किती तथ्य ईडीकडून प्रश्न?
बघा, ते आरोप जे झालेले आहेत त्या आरोपामध्ये तथ्य नाही आहे, ह्याच्याकरताच मी भांडतोय. शेवटी ठीक आहे, सरकारी एजन्सी असतात, त्यांना इन्क्वायरी करायची असते आणि आपण नागरिक म्हणून त्यांना ते जे काय त्यांना मदत करायची असते आणि तशी मदत मी करतोय त्यांना.
ठाकरे गटाचे तुम्ही उमेदवार आहात, तुम्हाला कुठेतरी या चौकशांमध्ये गुंतवून ठेवण्याचा प्रयत्न आहे असं तुम्हाला वाटतंय का?
बघा, कसं आहे की मी असं काय म्हणणार नाही, परंतु ईडीने समन्स केल्यानंतर माझं कर्तव्य आहे एक भारताचा नागरिक म्हणून आपण येऊन आपलं जे म्हणणं आहे ते ईडीच्या अधिकाऱ्यांसमोर मांडावं आणि तशा पद्धतीने मांडलेलं आहे आणि त्यांचं कदाचित समाधान झालं असेल म्हणून त्यांनी
आचारसंहितेच्या काळात चौकशी करणे कितपत योग्य आहे असं वाटतं तुम्हाला?
आता अयोग्य आहे असं मला वाटतं, पण शेवटी त्याचा निर्णय इलेक्शन कमिशन घेईल.
चौकशांच्या फेऱ्यांमुळे.
चला.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.